स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळ अक्कलकोट यांच्या वतीने पालखी दर्शन सोहळा आयोजित करण्यात आला होता. ज्या स्वामी भक्तांना अक्कलकोटला जाऊन स्वामींचे दर्शन घेता येत नाही त्यांच्यासाठी स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळ अक्कलकोट यांच्या वतीने पुण्यातील रानडे बालक मंदिर येथे स्वामी समर्थ यांची पालखी आणि पादुका दर्शन सोहळा आयोजित करण्यात आला होता. या सोहळ्यात रक्तदान शिबिर, अन्नदान असे उपक्रम राबविले गेले. ज्या भक्तांना वैद्यकीय मदतीची गरज असते अशा भक्तांना स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळ अक्कलकोट हे कायम मदत करत असते, असे मंडळाचे संयोजक विनायक घाटे यांनी सांगितले.
श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळ अक्कलकोट पालखी पादुका दर्शन सोहळा. या पालखी पादुकाचं पुण्यामध्ये आगमन झालेलं आहे. पुण्यातील रानडे बालक मंदिरमध्ये ही पालखी दर्शनासाठी आलेली आहे. पुण्यातील सर्व स्वामी भक्तांना विनंती की आपण स्वतः रानडे बालक मंदिरमध्ये येऊन या पालखी पादुका दर्शन सोहळ्याचं आपण आवर्जून दर्शन घ्यावं. या सोहळ्याचं मुख्य उद्दिष्ट म्हणजे ज्या भक्तांना अक्कलकोटला जाता येत नाही तर स्वामींच्या कृपेने स्वामीच अक्कलकोटवरनं पुण्यामध्ये दर्शनाला आलेले आहेत. आजच्या या पालखी पादुका दर्शन सोहळ्यामध्ये आम्ही रक्तदान महायज्ञ चालू आहे, मागं अन्नदान चालू आहे. ज्या भक्तांना वैद्यकीय व आर्थिक मदत लागते ती आमच्या या पुणे संयोजन समितीतर्फे या पालखी पा पादुका दर्शन सोहळ्याच्या निमित्ताने आम्ही वैद्यकीय मदत देत असतो.